माझी आमदार अमिताभाई चव्हाण किशोर देशमुखजी बापूराव गजबारेजी गोविंदराव नागलीकरजी बाळासाहेब पांडेजी नमस्कार आपण सर्वात अगोदर घोषणा देऊया जर एनर्जी बिल्ड करूया आपल्याकडची दाखवून देऊया मालेगाव लोकांचा आवाज आपलं मालेगाव पुरतीच नाही तर देशाभरात आपला आवाज गाजला पाहिजे गाजलं पाहिजे की नाही भारत माताजी राम चंद्र की। आज इकडे आपल्या सभेत आपल्या सर्वांना भेटायला मान्यवर आलेले आहेत आपल्याशी दोन मिनिटं बोलतील मी सुद्धा आपल्याशी दोन मिनिटं बोलते गेले तीन चार महिने आम्ही फिरतोय गावोगावी समस्या समजून घेतोय लोकांची काय अडी अडचणी येते मी समजून घेते आणि आज भाजपांनी मला उमेदवारी दिली तिकीट जाहीर केली हे मी समजते की माझी उमेदवारी नाही तर इथे मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीची उमेदवारी आज जाहीर झालेली आहे आपल्या सर्वांना रिंगणात उतरून मेहनत घ्यावं लागेल लागे आणि येत्या वीस तारखेला आपल्याला दाखवावं लागेल की आपलं अशोकराव चव्हाण साहेबांचं नाव मालेगाव पुरती नाही भोकरपुरती नाही महाराष्ट्रातच नाही तर दिल्ली पर्यंत साहेबांचं नाव गाजलंच पाहिजे आपल्या सरकारने आपल्या हितासाठी चांगले निर्णय घेतलेले आहेत माहितीच्या सरकारने बरेच काही चांगले निर्णय घेतले चांगले योजना आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत इकडे मला मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी भरपूर दिसत आहेत की नाही मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणीने हात वर करा इतके महिला आज आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना आणून सक्षम करण्याचं ठरवलेलं आहे लाडकी बहीण योजना आली आज प्रत्येक महिला मतदार मतदारसंघातलीच नाही तर महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आज सक्षम होणार तिच्या स्वतःच्या आरोग्यासाठी तिच्या स्वतः पायावर उभं राहण्यासाठी तिच्या लेखनाच्या शिक्षणासाठी ते पंधराशे रुपये आपल्या सरकारने दिले आणि तसंच आपल्या जाहीरनाम्यात महायुतीची सरकार आली तर पंधराशे चे एकवीसशे होणार आपल्या सरकारने आपल्याला भावांनी आपल्या लाडक्या भावानी आपल्याला ओवाळणी दिलेली आहे दिवाळीची ओवाळणी दिलेली आहे रक्षाबंधनची ओवाळणी दिलेली आहे प्रत्येक महिलाच्या खात्यात था आज साडेसात हजार रुपये ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा सक्षम केलं श्रावण बाळ योजना आणली वयोश्री योजना आणली आज ज्येष्ठ नागरिकांचे गरजे सुद्धा कमी झाले त्यांची अडी अडचणी सुद्धा कमी करायचा प्रयत्न महायुतीच्या सरकाराने केले प्रत्येक क्षेत्रात आपल्या महायुतीच्या सरकारने बरेच काय विचार केले महिलांना केलंय ज्येष्ठ नागरिकांना केलंय आपल्या युवकांसाठी युवकांसाठी युवा प्रशिक्षण अंतर्गत आज बारावी ते डिग्री कॉलेजच्या पोराला सहा हजार ते दहा हजार रुपया पर्यंत प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि पगारी आपली महायुतीची सरकार करते हे सगळे योजनाचा लाभ आपल्याला पुढे सुद्धा घ्यायचं असेल तर आपल्याला महायुतीची सरकार आणल्याशिवाय थांबायचं नाहीये महिलांसाठी तर भरपूर योजना आलेली आहे अन्नपूर्ण योजना अंतर्गत आपल्याला तीन गॅस सिलेंडर एका वर्षात मोफत मिळत तुम्ही भंडाराला मागा वाढदिवसाला मागा लग्नाला मागा आपल्याला तीन गॅस सिलेंडर एका वर्षात सरकार अन्नपूर्ण योजना अंतर्गत देते मुलींचं उच्च शिक्षण आज मोफत झालंय मी सुद्धा वकिलीचा अभ्यास केलाय बाजू मांडायला बरोबर येत सभागृहात बाजू मांडणारा माणूस पाहिजे की नाही सभागृहात बाजू मांडणारा महिला महिलांसाठी सभागृहात बाजू मांडायला एक महिला जर उभी राहिली तर आपल्याच चांगल्यासाठी होईल त्यामुळे वकिलीचा अभ्यास मी सुद्धा केलंय सरकारने हा निर्णय घेतलाय की मुलींच उच्च शिक्षण सुद्धा मोफत करणार आहे एवढे चांगले निर्णय आपल्या शेतकरीसाठी साडेसात एचपी ची मोटर किंवा त्याच्यापेक्षा कमीची जर मोटर असेल तर आपल्याला वीज बिल माफ सुद्धा केलेले शेतकऱ्यांच्या हिताचा आज आपला महायुतीचा सरकार आहे तसंच आपल्या जाहीरनाम्यामध्ये सरकारने सांगितलेले आहे की पाठ लाख रस्त्यांसाठी डांगरीकरण देतील जे लाख पर्यंत कर्ज घेतलेले असतील त्यांची शेतीची कर्ज कर्ज माफी करून देणार एवढे सुंदर निर्णय आपल्या सरकारांनी आपल्या जाहीरनाम्यात गेले सरकारने बरेच काही योजना आणल्या आहेत आणि आपले अशोकराव चव्हाण साहेब लाडकी नेते अमिताभ भाभी आपली लाडकी नेते त्यांनी आपल्या गावासाठी भरपूर काही विकास केले पालकमंत्री साहेब आलेले त्यांनी सुद्धा त्यांच्या जाहीर भाषणात म्हणलेलं की एवढं विकास अशोकराव चव्हाण साहेबांनी एका वर्षातच दाखवलं असा नेतृत्व आपला गमवता कामा आहे का असा नेतृत्व आपल्याला गमवता कामा नाही आपल्याला अशोकराव चव्हाण साहेबांचं नाव जपायचंय आहे साहेबांनी आपल्यासाठी दरवेळेला मी स्वतः प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिलंय अठरा अठरा तास काम केलेले केले चव्हाण साहेबनी केले शंकरा चव्हाण साहेबांनी आपल्या गावात आपल्या मराठवाड्यात पाणी आणलं चव्हाण साहेब मूलभूत पूर्ण केले इन्फ्रास्ट्रक्चर बिल्ड झालं आज आपल्याकडे रस्ते आहेत प्रशासकीय इमारती आहेत प्रत्येक काळाच्या गरजानुसार आपल्या परिवाराने आणि आमच्या परिवाराने भरपूर काय आपल्या मतदारसंघाच्या लोकांसाठी दिलं आहे तसंच माझे सुद्धा स्वप्न आहेत माझे सुद्धा स्वप्न आहे घोकर मतदारसंघासाठी नवीन काय करू शकेल नवीन विकास काय करू शकेल त्यामुळे सर्वात अगोदर मला जिल्हा परिषदच्या शाळेत सगळे चांगले करायचे जिल्हा शाळेत जास्त जास्त लक्ष केंद्रित करायचंय कारण तिकडे आपल्या देशाचं भविष्य घडतंय त्या देशाच्या भविष्याला चांगलं सुखरूप करायला माझे प्रयत्न राहतील महिला म्हणून आज महिलांना सक्षम करायचे माझे प्रयत्न राहतील ज्येष्ठांचे आशीर्वाद माझ्या परिवाराला ने नेहमीच लाभलेले आहेत तसंच ज्येष्ठांची जे काय अडी अडचणी असतील त्याला दूर करण्याचे माझे प्रयत्न असतील युवकांची अडचणी आम्ही समजू शकतो गेले तीन चार महिने फिरते युवकांची अडी अडचणी आहेत रोजगार संदर्भात आहेत त्याच्यासाठी सुद्धा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मतून आम्ही युवा उमेद म्हणणं कार्यक्रम चालू केलं रोजगार शिबिर आणि रोजगार मेळावे घेण्याचं ठरवलं आज त्या रोजगार मेळाव्यात फेब्रुवारी मार्च महिन्यात जेव्हा आम्ही घेऊ तर आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या आपल्या भोकर मतदारसंघातल्या लोकांना रोजगार कसं उपलब्ध करता येईल त्याच्यावर बर, भरपूर विचार केलेला फेब्रुवारी मार्च महिन्यात रोजगार मेळावे घेणार रो, आहोत युवा उमेद प्लॅटफॉर्म मधून प्रशिक्षण माहिती आणि मार्गदर्शन आपल्या जिल्ह्यात आपल्या मतदारसंघात जिथे कुठे काही चांगली गोष्ट होत असेल जर आपल्याला कुठल्या एक्झाम द्यायची तयारी करायची असेल स्पर्धा परीक्षाची तयारी करायची असेल तर तिथे कुठे प्रशिक्षण चांगलं कोण बघता येत आहे तर त्यांचे प्रशिक्षण ऐकायला आपण ती माहिती आपण देत राहू हो। कसल्या गोष्टी मार्गदर्शन पाहिजे असतील शेतकरी मेळावे घ्यायचे प्रयत्न करू छोटी जा शेतीतून जास्तीत जास्त उत्पन्न कसं आणू शकू कृषी विद्यापीठात तज्ज्ञ लोकांना बोलून वेगळे वेगळे कार्यक्रम घेऊया आरोग्य शिबिर घेऊया शंकर चार साहेबांच्या निमित्त आम्ही बोकत इकडे आरोग्य शिबिर घेतलं तिकडे लोकांचा प्रतिसाद पाहून खरंच मनाला वाटलं आपले परिवार भोकर माजा माजा ये हा, हा भोकर मतदारसंघातलं माझं कुटुंब माझ्या सोबत आहे त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की दर आम्ही सुद्धा शिबिर एवढ्या सगळ्या विकासाचे काम आहे स्वप्न आणि हा माझं स्वप्न पूर्ण करायसाठी माझा हा कुटुंब आणि माझा हा कुटुंब मला सोबत पाहिजे भोकर मतदारसंघातले लोक तुमच्या सर्वांचा आशीर्वाद पाहिजे आणि हा स्वप्न पूर्ण करायला आपली ताकद आपल्याला वीस तारखेला दाखल येथील बरेच लोक आपल्याला भटकवतील दिशाभूल करतील सांगतील आम्ही भूमिपुत्र कसले भूमिपुत्र मी सुद्धा मालेगावची मुलगी आहे माझी शेती त्या मालेगावला आहे मी सुद्धा शेतकरी पुत्र आहे मी सुद्धा भूमिपुत्र आहे काय बोलतील ते बोलू द्या आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही येतील दिशाभूल करतील पण त्यांचं काय ऐकायचं नाही आपल्या मनात अशोकराव चव्हाण साहेब अमिताभ बाबी घडलेले दुसरं कोणी नाही आजची जनसंख्या सांगून देते युवक असल्यामुळे मला माहिती आहे मला युवकांबरोबर काम करायचे भरपूर काय विकास अजून आपल्या मतदारसंघात करायचंय नवीन नवीन गोष्टी आपल्या मतदारसंघात आणायचे त्यामुळे येत्या वीस तारखेला आपल्याला दोन जागी मतदान करायचंय लोकसभेचे सुद्धा मतदान करायचे विधानसभेचे सुद्धा मतदान करायचे लोकसभेसाठी डॉक्टर संतोपरावजी हंगरले उभे उच्च शिक्षित आहेत चांगलं आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करतील त्यामुळे लोकसभेसाठी आपण सर्वांनी कमळ यांची निशाणी आहे ह्या निशाणीवर बटन दाबून त्यांना भरपूर आशीर्वाद द्या आणि आपल्या जिल्ह्याचं चांगलं नेतृत्व करा केंद्रात मोदी साहेबांची सरकार पहिल्याच आलेली आहे त्यातल्या त्यात जर आपल्या नांदेड जिल्ह्यातला एक खासदार राहिला तर आपल्या नांदेड जिल्ह्याला जास्त जास्त विकास होणार त्यामुळे इकडे मी विनंती करेल की कमळ ह्या निशाणी समोर खासदारांसाठी समुद्धराव मुंबर्डेजींना मतदान द्या आणि तसच तसंच विधानसभेसाठी अशोकराव चव्हाण साहेब भाभी साहेबांची मुलगी नाही मालेगावची मुलगी आज उभी आहे मालेगावच्या लोकांनी दाखवूनच दिलं पाहिजे की येत्या वीस तारखेला मालेगावची ताकद आपल्या मुलीसोबत आहे इकडच्या सोबत आहे इकडच्या शेतकरी पुत्र सोबत आहे त्यामुळे मी विनंती करेल की आपल्या सर्वांचा प्रेम आणि आशीर्वाद आमच्या कुटुंबावर नेहमीच राहिलेलं आहे तसंच प्रेम आणि आशीर्वाद पुढे सुद्धा माझ्या सोबत राहावं एवढंच विनंती करेल की येत्या वीस तारखेला कवळ या निशानी समोर लोकसभा आणि विधानसभा श्री ज्या चव्हाण ही तुमची मुलगीला निवडून आणा विकास विकास आपण सोबत मिळून करूया आपल्या देशाला चांगली एक दिशा देऊया भोकर मतदारसंघातला चांगला विकास करूया मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल बदल मी आभार मानते जय हिंद जय महाराष्ट्र